दरवर्षी आमच्या आमदार निधीमधनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जो निधी आम्ही वितरित करतो, तशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आज Wardha जिल्ह्यामध्ये घेतला. याच्यामध्ये ज्या शासकीय, निमशासकीय आणि खाजगी अनुदानित शाळा आहेत, त्या शाळेमध्ये जे साहित्य वाटप करतो त्याच्यामध्ये संगणक असेल, प्रिंटर असेल, स्कॅनर असेल, वॉटर फिल्टर असेल, बोरिंगची सुविधा असेल, त्याच्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. आणि सोबतच ग्रंथालयांना सुद्धा तिथे आम्ही त्यांच्या ग्रेडेशनप्रमाणे जे पुस्तकं वाटप करतो त्याच्या संदर्भातला हा कार्यक्रम आहे. प्रत्येक वर्षी आम्ही असं सहाही जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतो आणि त्याच्या माध्यमातून या सर्व क्षेत्रामध्ये आणखीन कशा पद्धतीचं काम करता येईल याचा प्रयत्न आम्ही आमदार निधीच्या माध्यमातून करतो. पदवीधर मतदारसंघाचा आमदार या नात्यानं ही आमची प्राथमिकता लक्षात घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवतो. त्याच्याचबरोबर दरवर्षी आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्काराचा कार्यक्रम असेल, आम्ही ग्रॅज्युएट झालेले किंवा पोस्ट ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांकरता रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी रोजगार मेळावे आम्ही घेतो. आता 27 मार्चला तुमच्या चरखा भवनमध्ये आम्ही अशाच पद्धतीचा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. जवळजवळ 40 कंपन्या त्या ठिकाणी आल्या होत्या आणि 600 विद्यार्थ्यांना आम्ही त्यांना ऑफर लेटर दिले होते. तर हे नित्यनियमाचे प्रत्येक वर्षीचे कार्यक्रम आम्ही 6 जिल्ह्यामध्ये करतो आणि त्याच्या माध्यमातून या क्षेत्रातल्या संपूर्ण पूर्व विदर्भातल्या युवकांसाठी आणखीन त्यांना कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येईल याचे आम्ही त्याची आखणी करतो.